घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 14 ऑगस्टच्या भागामध्ये इकडे डॉक्टर आता जानकीला चेक करतात आणि सांगतात, थोडीफार जानकी रणदिवे यांची तब्येत आता नॉर्मल आहे, त्यांचं BP पण नॉर्मल आहे. असं म्हटल्यावरती तिकडे आता पोलीस येतात आणि बरं झालं तुम्ही हे स्टेटमेंट केलं ते, आता लवकरात लवकर कोर्टामध्ये आम्हाला जानकी रणदिवे यांना हजर करून घेता येईल, कारण आजच कोर्टाची हिअरिंग आहे. असं म्हटल्यावरती मग आता जानकीला डायरेक्ट हॉस्पिटलमधून कोर्टामध्ये नेण्यासाठी इन्स्पेक्टर साहेब आलेले असतात आणि ते जानकीला कोर्टात न्यायला येतात. तोपर्यंत इकडे आता जानकी कोर्टामध्ये जाण्यासाठी तयार होत असताना इकडे सारंग अजूनही घरी आलेला नाही म्हणून सुमित्राला खूपच चिंता वाटत असते आणि सुमित्रा सतत आता सारंग कुठे असेल असं म्हणत असताना तिकडे ऐश्वर्या येते. ऐश्वर्या आल्यावरती ती म्हणते, काय गं ऐश्वर्या, अगं सारंग कुठे आहे? यावरती ऐश्वर्या म्हणते, मला कसं माहिती असेल? नानासाहेब म्हणतात, तुला नाही माहिती मग कुणाला माहिती? अगं नवरा आहे ना तुझा. यावरती ऐश्वर्या म्हणते, पण सारंग काही लहान आहेत का? तितक्यात तिथे अवंतिका येते आणि अवंतिका म्हणते, अगं लहान मोठ्याचा प्रश्नच नाहीये, सारंग घरात नाहीये म्हटल्यावरती तू त्याला कॉल करून विचारायला नको होतंस का की सारंग तुम्ही कुठे आहात म्हणून? यावरती आता इकडे नवरा म्हणून तुझं काहीतरी कर्तव्य आहे की नाही, तुला त्याला शोधणं भाग आहे की नाही? असं म्हटल्यावरती ती म्हणते, अच्छा म्हणजे मी त्याला शोधू अशी जर का तुमची अपेक्षा असेल, आई काळजी करू नका, मी सारंगला कॉल करते. पण सारंगचा कॉलच लागत नाहीये, मी तरी काय करणार? उगाचच नको ते काहीतरी आरोप करत बसू नका. यावरती सौमित्र म्हणतो, आई तू काळजी करू नकोस, मी सारंगला कॉल करतो. पण सारंगचा कॉल काही लागत नसतो आणि त्यामुळे सौमित्र म्हणतो, आज जानकी वहिनीची कोर्टामध्ये हिअरिंग आहे, मी जास्त वेळ इकडे थांबू शकत नाही, मला जायला पाहिजे. असं म्हटल्यावर ती लगेचच ऐश्वर्यासुद्धा म्हणायला लागते, हो मला सुद्धा कोर्टात जायला पाहिजे. नाना म्हणतात, हो हिला कोर्टात जायचं असेल कारण हिला जानकीला शिक्षा झाली की नाही हे सगळं डिटेलमध्ये पाहायचं असेल ना, आणि त्यासाठी जायचं असेल. नवऱ्याला काय, नवरा गेला काय, कुठे काय, तिला शोधायची काही गरजच नाही पडलेली आहे. यावरती ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, मी कोर्टाचं काम झालं ना की सारंग कुठे आहेत ते बघते. सुमित्रा म्हणते, काय बाई आहेस तू, अगं तुझा नवरा गायब आहे आणि तुझं काय चाललंय? यावरती ती सांगते, तुम्ही सगळे असं बोलताय जणू काही सारंग परत येणारच नाहीये. मग सुमित्रा चांगलीच चिडते आणि काय चाललंय तुझं? यावरती ऐश्वर्या म्हणते, नाही म्हणजे माझ्या तोंडातून तसं निघून गेलं. यावरती सुमित्रा म्हणते, तुझ्या जिभेला काही हाड, नवऱ्याबद्दल काही बोलताना तुला लाज नाही वाटत? तोपर्यंत ऐश्वर्या कोर्टात जायला बाहेर निघते. निघताना तिला गुलाब भेटतो. गुलाबला ती विचारते, गुलाबला सारंगला कुठे पाहिलं का? यावरती गुलाब म्हणतो, नाही सारंगला नाही मी कुठे पाहिलं, सारंग दादा मला दिसलेच नाहीत कुठे ते. यावरती ऐश्वर्या म्हणते, मग बाकी कोणाला माहीत माहीत, मला एकटीला कशाला माहिती पाहिजे सारंग कुठे कडमडलाय ते, मी जाते कोर्टात, ह्यांची ह्यांची नाटकं ह्यांना करू दे. असं म्हणत ऐश्वर्या तडक कोर्टात जायला निघते. हे शब्द गुलाब ऐकतो आणि गुलाब ज्या वेळेला आत जातो त्यावेळेला सुमित्राला तो हे सांगणार असतो.
बरं, हे सगळं चालू असताना इकडे कोर्टाची हिअरिंग सुरू होते. कोर्टाची हिअरिंग सुरू झाल्यावरती जज साहेबा कोर्टामध्ये येतात आणि जानकी रणदिवे, तुमची तब्येत आता कशी आहे, बरी आहे ना, असं विचारल्यावरती जानकी होकारार्थी मान हलवते. त्यानंतर मग कोर्टाची प्रोसिजर सुरू करण्याची आदेश ते देतात. कोर्टाची प्रोसिजर सुरू झाल्यावरती मग आता इकडे लगेचच जानकी सांगायला लागते की माझी तब्येत बरी आहे म्हटल्यावरती आता सौमित्र म्हणतो, कसं आहे ना जज साहेब, जानकी रणदिवे ह्या नेहमी स्वतःपेक्षा पहिलं दुसऱ्याचा विचार करतात. प्रत्येक वेळेला दुसऱ्या माणसाला काय वाटेल, आपल्यामुळे दुसऱ्या माणसाचं काम खोळंबायला नको म्हणून त्यांनी आज कोर्टामध्ये इकडे आलेले आहेत. यावरती विद्यासागर म्हणतात, खरं तर जानकी ह्या नाटक करतायत, त्यांची तब्येत वगैरे ठीक आहे, उगाचच कोर्टात सिंपती घेण्यासाठी हे सगळं नाटक चाललेलं आहे. त्यावरती सौमित्र म्हणतो, मुळातच सिंपती घेण्यासाठी नाटक करायची त्यांना काही गरजच नाही आहे. आणि त्यावरती आता इकडे सांगायला लागतात विद्यासागर वकील, मुळातच जानकी या गुन्हेगार आहेत. आपण कालच्या दिवसाला तो व्हिडिओ पाहिलेला आहे आणि त्या व्हिडिओमध्ये जानकी रणदिवे यांनी त्यांच्या आईला ढकलताना दिसलंय. यावरती मग आता सौमित्र म्हणतो, मुळातच त्या फोटोमध्ये जानकी रणदिवे यांचा चेहरा दिसत नाही आहे आणि त्यामुळे त्यांचा चेहरा दिसत नसल्यामुळे आपण त्यांच्यावरती अशा कोणत्याही प्रकारचे ठोस आरोप करू शकत नाही आहोत. काही झालं तरीसुद्धा हे आरोप आपण त्यांच्यावरती करणं हे चुकीचं आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो सौमित्र, मुळातच काल आपण बघितलं ना, ज्या वेळेला त्यांनी तो आता व्हिडिओ बघितला तेव्हा त्यांना किती धक्का बसला होता. त्यांना इतका मोठा धक्का बसला आणि त्या चक्कर येऊन खाली पडल्या. यावरती विद्यासागर सांगायला लागतात, चक्कर येऊन खाली पडल्या ते त्यांच्या आईला ढकललं म्हणून नाही, त्यांचा गुन्हा समोर आला म्हणून, त्यांनी स्वतः हा गुन्हा केलाय आणि तो व्हिडिओ समोर आलेला आहे म्हणून त्या चक्कर येऊन खाली पडल्या आणि ते नाटक नसेल कशावरून. यावरती सौमित्र म्हणतो, मी डॉक्टरांचे रिपोर्ट आणलेले आहेत आणि ते रिपोर्ट बघून घ्यावे, त्यांचं BP low झालं होतं आणि म्हणून त्या चक्कर येऊन पडलेल्या आहेत. यावरती आता इकडे जज साहेब म्हणायला लागतात, मुद्द्याचं बोला. त्यावरती विद्यासागर म्हणतात, जानकीने त्या व्हिडिओमध्ये जी साडी घातलेली आहे ना ती साडी जानकीकडे आहे, याचा अर्थ असा होतो की जानकी रणदिवे या दोषी आहेत. असं म्हटल्यावरती मग मात्र जज साहेब म्हणतात, विद्यासागर वकील जरा आर्ग्युमेंट करताना काय बोलतोय काय नाही या गोष्टी जपून बोलत जा. एक साडी मार्केटमध्ये 100 प्रकारच्या असतात, 100 साड्या एकाच सारख्या असतात आणि त्यामुळे जानकी रणदिवे यांनी ती साडी त्यांचीच आहे हे सांगणं कठीण आहे आणि त्यामुळे जानकी रणदिवे यांच्या विरुद्ध तुमच्याकडे ठोस दुसरा कोणता पुरावा आहे का? सौमित्र म्हणतो, आत्तापर्यंतचा जानकी रणदिवे यांचा रेकॉर्ड बघता आणि त्यानंतर त्यांचं एकंदर कॅरेक्टर बघता आपण त्यांना बेल मंजूर करावी असं मला वाटतं. विद्यासागर वकील सांगतात, या बेलच्या आधी आम्ही पोलीस कस्टडीची मागणी केलेली आहे, ती पोलीस कस्टडी मंजूर व्हायला पाहिजे. यावरती मग आता जज साहेब सांगतात, आत्तापर्यंतचा जानकी रणदिवेचा रेकॉर्ड बघता जानकी रणदिवे यांना बेल मंजूर करण्यात येते आहे. आता जज साहेबांनी जानकीला बेल मंजूर करून दिलेली असते, जेणेकरून जानकीला हा पुरावा शोधण्यासाठी मदत होईल आणि त्यानंतर जानकी घरी यायला निघते. इकडे तोपर्यंत आता नानासाहेब येतात आणि ते गुलाबला विचारायला लागतात, गुलाब अरे सारंगला पाहिलंस का कुठे? आणि ऐश्वर्या त्याला शोधायला गेले पण ते कुठे गेले माहीत नाहीये. यावरती सारंग म्हणतो, ऐश्वर्या वहिनी? नाही नाही, ऐश्वर्या वहिनी त्याला शोधायला काही गेलेलं नाहीयेत. ऐश्वर्या वहिनी तर कोर्टात गेल्या. मी ऐकलं ना त्यांना बोलताना की त्या कोर्टात चालल्यात म्हणून. असं म्हटल्यावरती मग आता सुमित्रा म्हणते, काय बाई आहे ही. यावरती मग आता नानासाहेब म्हणतात, बाई कसली बाई, तिला तर जानकीला कधी एकदा शिक्षा होते हे बघायचं होतं आणि त्याच कारणासाठी ती आता गेलेली आहे. असं म्हणत दोघांची चर्चा चालू असते. पण सारंगबद्दल दोघांना खूपच काळजी वाटत असते. कुठे गेलाय सारंग, काय गेलाय सारंग, या काही गोष्टी कळत नसतात. आणि आता सुमित्रा म्हणते, सारंगच्या जीवाचं काही? असं म्हटल्यावर ती म्हणते, नाही नाही, सारंगला काही झालं नसेल, त्याला मला शोधून आणलंच पाहिजे. ही सगळी चर्चा चालू असताना जानकीला बेल मिळालेली असते आणि जानकी आपल्या घरी यायला निघालेली असते. आणि त्याच वेळेला इकडे आता कोर्टामध्ये बेल मंजूर झाल्या कारणाने इकडे सौमित्र अजून एक गोष्ट सांगतो की मुळातच याच्या आधीसुद्धा अशी एक घटना घडलेली होती की जानकी रणदिवे यांचा चेहरा मोहरा म्हणजे त्यांची साडी बदलून एका व्यक्तीने त्यांच्या नावाने सुपारी दिली होती आणि ते सुद्धा सिद्ध झालेलं आहे. असं म्हटल्यावरती मग एक एक ठोसपणे पुरावे मिळाल्यामुळे आता जानकीची बेल कोणी रोखूच शकत नसतं. आणि त्यानंतर जानकीची बेल झाल्या कारणाने मग आता जानकी घरी येत असते. ऐश्वर्याला थोबाड लगेच पडतं, कारण जानकीची बेल होईल असं तिला काहीच वाटलं नसतं की जानकीची बेल अशी कधीतरी होऊन जाईल म्हणून. पण सौमित्रने खूप योग्य पद्धतीने पुरावे आणि हे सगळे दस्तावेज मांडत जानकीची बेल मंजूर करून घेतलेली असते आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आनंदाचं वातावरण येतं. तर ऐश्वर्या रागारागात विद्यासागरकडे पाहत असते. तोपर्यंत मग आता ज्या वेळेला जानकी घरी येते, सुमित्राचा रडका चेहरा जानकी पाहते आणि आई काय झालं असं म्हणत असताना ती म्हणते, तू ठीक आहेस ना? यावरती आता सौमित्र सांगतो, हो बेल मिळालेली आहे जानकी वहिनीला, तू काळजी करू नकोस. पण त्यावरती जानकी सुमित्राचा पडलेला चेहरा बघते आणि आई काय झालं, तुम्ही का अशा अस्वस्थ आहात, नक्की काय घडले मला सांगाल का? यावरती सुमित्रा सांगते, अगं आपला सारंग अजूनही आलेला नाहीये, आपल्या सारंगला काही कळतच नाही कुठे गेलाय ते. यावरती जानकी म्हणते, काय बोलताय, सारंग भाऊजी, सारंग भाऊजी का नाहीये तिकडे? यावरती ती सांगते, मला खरंच माहीत नाहीये की आपला सारंग गेलाय तरी कुठे, म्हणजे त्याचा काही आता पता नाहीये, ना फोन लागत आहे ना ऐश्वर्याला माहिती आहे. त्यावरती मग आता नानासाहेब म्हणतात, सौमित्र आता काय करायचं रे? सौमित्र म्हणतो, नाना जानकी वहिनीची बेल झाले, मी आता त्या कामाला लागतो, मी सारंगला नक्की आता काय सारंग कुठे गेलाय, काय केलाय, या सगळ्या गोष्टी आता शोधून काढतो, तुम्ही चिंता करू नका, असं आता लगेचच ती सांगायला लागतो. पण तोपर्यंत इकडे आता सुमित्रा म्हणते, काय ग जानकी, काय झालंय? आपल्या सुखाला कोणाची नजर लागली आहे का? यावरती जानकी म्हणते, आई तुम्ही असं काही बोलू नका. यावरती सुमित्रा म्हणते, सासूबाई नेहमी म्हणायच्या की आपलं सुख असेल ना किंवा आपलं काही चांगलं असेल ना तर ते कधीच कुणाला सांगू नये. लोकांना आपलं चांगलं बघवतच नाहीये. बघ ना, सुख माझ्या घरामध्ये पाणी भरत होतं, पण पण अचानकपणे काय गोष्टी घडल्या, अचानकपणे आता इकडे दुःखाचा वावर माझ्या घरात झाला. नजर लागली नजर. लोकांना चांगलं बघवत नसतं, त्यामुळे कधीच आपलं सुख लोकांच्या नजरेमध्ये पडून द्यायचं नसतं. खरंच खरंच हे सगळं आता खूप विचित्र झालेलं आहे. माझ्या सुखावरती कोणाची तरी बाहेरच्यांचं सावट पडलेलं आहे आणि मला ते सावट दूर करायला पाहिजे. असं म्हणत असताना नाना सांगायला लागतात, बाहेरच्यांचं कशाला, घरच्यांचं सावट. ऐश्वर्या कुठे आहे? बायको आहे ना त्याची. सारंग रात्रभर गायब आहे. तिला काळजी आहे का? तिला बिलकुल काळजी नाही आहे. तिला मुळातच पडलेलंच नाही आहे की आपला नवरा कुठे आहे, आपला नवरा काय करायला गेलाय. काही काही तिच्या आता खिजगंटीत तर सुद्धा नाही आहे. असं म्हणत असताना ऐश्वर्या तिकडे येते. ऐश्वर्या दारामध्ये पाऊल टाकते आणि त्यानंतर नाना म्हणतात, आलीस? कुठे गेली होतीस? यावरती ऐश्वर्या म्हणते, कुठे म्हणजे काय, सारंगला शोधायला गेले होते. अवंतिका म्हणते, ऐश्वर्या अगं किती खोटं बोलशील, काय खोटं बोलतेस हे? अगं तू इकडे होतीस ना कोर्टात, आमच्या समोर तरी खोटं बोलू नकोस. आम्ही स्वतः केस लढत होतो ना कोर्टात आणि तिथेच तू येऊन बसली होतीस, आणि का खोटं बोलतेस? यावरती मग आता इकडे सुमित्रा सांगते, नाही नाही, काही झालं तरी आत्ताच्या आत्ता ऋषिकेश जा, माझ्या सारंगला शोधून काढ, माझ्या सारंगला माझ्याजवळ घेऊन या. असं म्हणत असतानाच इकडे आता हे सगळं नाटक असतं. म्हणजे जानकी, ऋषिकेश, सौमित्र, अवंतिका चौघेही या नाटकाचा भाग असतात. इकडे ऐश्वर्याला फक्त काही माहीत नसतं आणि नाना आणि सुमित्रा यांना सांगितलेलं नसतं, जेणेकरून उगाचच त्यांच्याकडून ह्या ऐश्वर्यापर्यंत काही पोहोचायला नको. मग हे सगळं चालू असताना आता इकडे सुमित्रा सांगायला लागते, काय करायचं आहे? यावरती नाटक करत आता इकडे ऐश्वर्या येते आणि आई तुम्ही काळजी करू नका, सारंगला काही होणार नाही, आत्ताच्या आत्ता आपण त्याला शोधायला निघूया असं म्हणायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत पोलीस आता रणदिव्यांच्या बंगल्यावरती येतात. जेव्हा पोलीस रणदिव्यांच्या बंगल्यावरती येतात तेव्हा म्हणतात, जानकी रणदिवे. यावरती आता इकडे सौमित्र म्हणतो, इन्स्पेक्टर साहेब, अहो जानकी रणदिवे यांना तर बेल मिळालेली आहे ना, मग तुम्ही कोणत्या बेसवरती हे असं परत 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 तिकडे येत आहे?
यावरती ते सांगतात, मला सुद्धा इकडे येण्यात काही हौस नाहीये. मुळातच आता इकडे रणदिवे कुटुंब आणि आमचं काहीतरी घनिष्ठ नातं निर्माण झालंय आणि त्याच्यामुळे सतत या ना त्या कारणाने मला आता तिकडे यावं लागतंय. यासाठी मला सुद्धा काही चांगलं वाटत नाहीये. असं म्हटल्यावरती मग इन्स्पेक्टर साहेब सांगायला लागतात, मुळातच म्हणजे ही जी गाडीचं आहे ते एका नंबर सांगतात, ज्या गाडीचा ते नंबर सांगतात आणि ही गाडी रणदिव्यांची आहे का? यावरती सुमित्रा म्हणते, हो, ही गाडी सारंगची आहे. त्यावरती ते सांगतात, नदी किनाऱ्यावरती आम्हाला ही गाडी सापडलेली आहे आणि ज्या म्हणजे प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय की या गाडीचा अपघात झाला होता, ही गाडी नदीच्या खालून काढली, गाडीची हालत ज्या पद्धतीने बघता त्याच्यामध्ये असलेली व्यक्ती कुठे आम्हाला सापडलेली नाहीये आणि आमचा प्रथमदर्शनी असा अंदाज आहे की जी कोणी व्यक्ती या गाडीमध्ये बसलेली असेल ती जिवंत राहण्याचं काहीच आता संभव नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे सुमित्रा म्हणते, काय बोलताय तुम्ही? तुम्ही असं वेड्यासारखं कसं बडबडू शकता? पोलीस म्हणतात, आत्तापर्यंत 6 रेकॉर्ड असे झालेले आहेत आणि या 6 रेकॉर्डपैकी 6च्या 6 जण दगावलेली आहेत आणि म्हणूनच आता काही झालं तरी आम्ही सांगतोय तुम्हाला की त्यांचा बॉडी मिळणं शक्य पण नाहीये किंवा त्यांचा जीव वाचणं पण शक्य नाहीये. हे सगळे डॉक्युमेंट्स बघा आणि तुम्ही आता येऊन एकदा पोलीस स्टेशनला हजेरी लावा. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच इकडे आता सुमित्रा धाय मोकलून रडायला लागते, नाही नाही, माझ्या सारंगला काहीच होणार नाहीये, माझ्या सारंगला काही होणार नाहीये आणि त्यामुळे तुम्ही काहीतरी बोलू नका. ऐश्वर्या विचार करायला लागते, हे काय अचानकपणे हे काय घडलं? आणि त्यानंतर इन्स्पेक्टर साहेब ज्या वेळेला ही सगळी माहिती देतात त्यावेळेला इन्स्पेक्टर साहेब सांगतात, हे बघा, आमची माणसं त्या नदीमध्ये शोधतायत, नदीमध्ये माणसं शोधत असली तरीसुद्धा आम्हाला वाटत नाहीये की काही झालं तरी ते जिवंत असतील. असं म्हटल्यावरती आता इकडे सुमित्रा सांगते, काय बोलताय तुम्ही, असं काहीतरी बोलू नका. यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, मी जो फॅक्ट आहे तोच सांगतो. ऐश्वर्या चांगलीच गडबडते आणि ती विचार करायला लागते, आत्तापर्यंत सगळं ठीक होतं, आत्ता लगेच काय झालं, या सारंगला कडमडायला काय झालं? यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणायला लागते, इन्स्पेक्टर साहेब काय बोलताय तुम्ही, काय बोलताय तुम्ही, असं काही बोलू नका. असं उगाचच ती नाटक करायला लागते. मनातल्या मनात ती तर खुश होते आणि आता सारंग गेला असेल अशी पोलिसांचं जे भाकीत असतं. त्यानंतर सुमित्रा गडबडते, खाली पडते आणि ती सांगायला लागते, सारंग, अरे सारंग काय आहे हे, आत्ता तर तू बाप बनणार होतास आणि आता अचानक तू निघून गेलास. असं म्हटल्यावरती मुलाचं तोंड पाहायला पण तू राहणार नाहीस. नाही सारंग नाही, असं होऊ शकत नाहीये. ऐश्वर्या ही आता सुमित्राच्या तोंडून हे वाक्य ऐकल्यावरती जानकी म्हणते, आई काय बोललात तुम्ही?
यावरती सुमित्रा म्हणते, अगं हो हो, तुम्हाला कोणालाच माहीत नाहीये ऐश्वर्या प्रेग्नेंट आहे. हे वाक्य ऐकल्यावरती जानकीला आता हसूच यायला लागतं. ऐश्वर्याने केलेली कारस्थानं सगळी तिच्या डोळ्यासमोर येतात आणि सगळेजण ऐश्वर्याच्या दिशेने पाहायला लागतात. ऐश्वर्या आणि प्रेग्नंट, ही खोटारडी ऐश्वर्या खोटं नाटं बोलून आत्तापर्यंत इथे तग धरून बसलेली असते. पण ज्या वेळेला सारंग गेल्याची बातमी येते तेव्हा ऐश्वर्या विचार करते, नाही नाही, हा डिफेक्टिव्ह पीस जाऊ कसा शकतो, कसा गेला असेल, सगळं तर ठीक चाललं होतं, मग अचानकपणे हा डिफेक्टिव्ह पीस गेला आणि अचानकपणे कशा काय ह्या गोष्टी घडल्या? नाही नाही, मला तर या सगळ्यामध्ये नक्की काय घडले कळत नाहीये. आणि मग ती रडण्याचं नाटक करायला लागते. रडण्याचं नाटक करत ऐश्वर्या सांगायला लागते, आई आई. आणि इकडे सुमित्राची शुद्ध हरपलेली असते. सुमित्राला कधी एकदा आपला मुलगा आपल्याजवळ येतोय असं झालेलं. सुमित्रा सांगत असते, मला ते काही माहीत नाहीये. ऋषिकेश तू इथे काय करतोयस? ऋषिकेश तू इथे काय करतोयस? तू आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. तू पहिला आता माझ्या सारंगला शोधून आण. काही झालं तरी सुद्धा सारंग सारंग या सगळ्यामध्ये माझ्यासमोर हवा आहे. असं म्हणत असताना ऐश्वर्या नाटक करते. ऐश्वर्या नाटक करते आणि ऐश्वर्या सांगायला लागते, आई आई काही होणार नाहीये सारंगला. तुमचा माझ्यावरती विश्वास आहे ना? सारंगला काही होणार नाहीये. यावरती मग आता इकडे सांगायला लागते जानकी, आई आई एक काम करा, तुम्ही जरासं औषध घ्या बरं. यावरती आता इकडे सांगायला लागते सुमित्रा, जानकी तुझ्याकडे जर आता घराचं आनंद टिकवून ठेवण्याचं कोणतं औषध असेल तर ते औषध दे, बाकी मला कोणतंही औषध नको आहे. इकडे ऐश्वर्या ते आई आई सारंग मला अर्ध्यावरती सोडून तर गेले नसतील ना, असं म्हणायला लागते. सुमित्रा म्हणते, तुझ्या जिभेला काही हाड, काहीतरी काय बोलतेस, असं काहीही होणार नाहीये. ऐश्वर्या विचार करते, हा सारंग गेला तर खरं तर बरंच आहे, सुंटी वाचून खोकला जाईल आणि हा सारंग आता कधी एकदा माझ्या आयुष्यातून निघून झाले असं मला झाले. आणि ती नाटक करत विचार करत बसलेली असते. त्याच वेळेला नाटकाचा पुढचा पडदा पडतो आणि आता सौमित्र आलेला असतो. सौमित्र सांगतो, आई आई आपला सारंग गेला, आई आपला सारंग आपल्या सगळ्यांना सोडून गेलेला आहे. असं म्हटल्यावर ते सुमित्राला खूप मोठा धक्का बसतो. नाही नाही, हे होणं शक्य नाहीये. तोपर्यंत इन्स्पेक्टर साहेब येतात आणि हो, जे बोलतायत ते खरं आहे, बॉडी सापडलेली आहे आणि बॉडी सापडली असल्यामुळे सारंग गेलेला आहे हे सिद्ध झालंय. असं म्हणत इन्स्पेक्टर साहेब आपली कॅब काढतात आणि सगळ्यांना धक्का बसतो. तोपर्यंत आता इकडे बॉडी पाहण्यासाठी जानकी आणि ऋषिकेश आधी पुढे येतात, त्यांच्या मागोमाग ऐश्वर्या सुद्धा जाणार असते आणि हे सगळं नाटक असतं. जानकी सांगत असते, ऐश्वर्याच्या कारस्थानांचा ऐश्वर्याच्या इथूनच आपण असा काटा काढायचा आहे. द्या सारंग भाऊजी टाळी. आणि सारंग टाळी देतो, पण तितक्यात ऐश्वर्या येते आणि सारंग निश्चित पडून राहतो. ऐश्वर्याला अडकवण्यासाठी हा जो काही ट्रॅप रचलेला आहे, या ट्रॅपमध्ये ऐश्वर्या तर अडकले, पण हा नक्की काय ट्रॅप आहे हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.